एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी म्हणून वारकऱ्यांचे मुक्ताबाईला साकडे. पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी याकरिता आज मुक्ताईनगर येथील आदिशक्ती मुक्ताबाईला वारकऱ्यांनी साकडं घातलंय. एकनाथ शिंदे यांची पुन्हा मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी यासाठी समस्त वारकरी समाजाच्या वतीनं मुक्ताईनगर कोथळी येथील आदिवास आदिशक्ती मुक्ताईच्या मंदिरात विधिपूर्वक मुक्ताईची पूजा करून आरती करण्यात आली आणि पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची वर्णी लागावी यासाठी मुक्ताबाईला समस्त वारकरी समाजाच्या वतीनं साकडे घालण्यात आले.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे यासाठी आज मुक्ताईला साकडं घालण्यात आलं. काय सांगाल बाबा याबद्दल?
विद्यमान एकनाथराव शिंदे वारकऱ्याकरताच नव्हे तर त्यांनी अशी बरीच आणि समाज उपयोगी कामे केलेली असल्या कारणाने संत सखाराम महाराजांच्या दिंडीला देखील त्यांनी यावर्षी आम्हाला वीस हजार रुपये देखील त्यांनी दिलेले आहे. असं जर त्यांनी भरभराटी आमच्या वारकरी संप्रदायाची केली असल्या कारणाने सर्व आमच्या वारकरी संप्रदायातली जी जी मंडळी होऊन गेलेली आहेत त्यांना असे आवडते हे मुख्यमंत्री आजपर्यंत कोणीही देखील जे कार्य केलं नाही त्यांनी ते कार्य केलं असल्या कारणानं वारकरी सर्वच आणि त्यांच्या आणि आवडीचे असल्या कारणानं पुन्हा मुख्यमंत्री तेच व्हावे आणि अशीच आमच्या वारकरी संप्रदायाची त्यांनी भरभराटी करावी हेच आमची फक्त भावना आहे. जय मुक्ताई.